नमस्कार, माझ्या चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं सुरुवातीला स्वागत करते. पाणी सुटलं ना तोंडाला रेसिपी बघितलं की अशीच एकदम झणझणीत चमचमीत आणि बघितलं की तोंडाला पाणी सुटणारी अशी, आणि दिवसभर काय दोन दिवस तरी ही भाजी खराब होणार नाही अशी भेंडीची भाजी मी तुमच्याला तुमच्याशी आज ही रेसिपी शेअर करणार आहे. यासाठी मी काय केलं आहे, भेंड्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि हे भेंड्या आपल्याला कॉटनच्या एका फडक्याने स्वच्छ अशा पुसून घ्यायच्या आहेत. एकदम कोरड्या करायच्या आहेत. ह्याच्यात जर पाणी राहिलं तर ते खराब होते. आणि त्यानंतर मधून आपल्याला चार कट लावायचे आहेत. अशा पद्धतीने मी सगळ्या भेंड्या चिरून घेणार आहे. ही भेंडीची चव खूप भारी आहे. आणि इथं मी पहिल्यांदा टोमॅटो आणि कांद्याचा वापर तुम्हाला कसा केला आहे ते या रेसिपीमध्ये दाखवणार आहे. आता आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा घ्यायचा आहे आणि तोही आपल्याला कट करून घ्यायचा आहे. छोटे छोटे उभे काप आपल्याला करून घ्यायचे आहेत. अशी भेंडी जर तुम्ही बनवली ना तर प्रत्येक वेळेस तुम्ही ही पद्धतीने भेंडी बनवून खाल अशी मला गॅरंटी आहे. आणि ही भेंडी खूप छान लागते चवीला अशा पद्धतीने केलेली. आता मी की मिरची कट करून घेतली आहे. त्यानंतर आता मी टोमॅटो कट करून घेणार आहे. चला तर आपण आता टोमॅटो कट करून घेऊया. बारीक असा आपल्याला टोमॅटो कट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाली की आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचे आहे आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये जिरी, मोहरी, कांदा आणि मिरची टाकून आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. त्यानंतर टोमॅटो टाकायचा आहे आणि जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाहीत आणि मस्त अशी ग्रेव्ही ग्रेव्ही सारखी दिसत नाही तोपर्यंत आपल्याला ही कढईमध्ये परतून घ्यायची आहे. नंतर मी अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. आता कलर चेंज होईपर्यंत उलथन्यानं आपल्याला परतायचे आहे. याच्यामध्ये मी मिरची, कांदा, टोमॅटो, जिरी, मोहरी आणि आता मी हळद टाकली आहे आणि व्यवस्थित असं तेलामध्ये आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. ज्यावेळेस पूर्णपणे भाजते याची चव खूप भारी लागते, त्यामुळे कच्चे असताना याच्यामध्ये साहित्य टाकायची घाई गडबड करायची नाही. जोपर्यंत हे शिजत नाही व्यवस्थित तेलामध्ये तोपर्यंत आपल्याला भेंडी याच्यामध्ये टाकायची नाही. अजून हे व्यवस्थितपणे ह्याला तेल सुटलं नाही. मधून अधून सतत आपल्याला हे चेक करत राहायचं आहे की ह्याला तेल सुटलंय का नाही. त्यानंतर तेल सुटलं की वरून आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. मस्त असा फ्लेवर ह्याचा येतो आणि कोथिंबीर तेलामध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे की ज्या ज्याचा सुगंध या कांदा टोमॅटोला लागला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये टाकलेली कोथिंबीर परतून घ्यायची आहे.
आता कोथिंबीर तेलामध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर मी कच्चा मसाला टाकला आहे. इथं हा खूप सिक्रेट मसाला आहे. याच्यामध्ये मी लवंग, दालचिनी, शहाजिरी, काळी मिरी, स्टारफूल वापरला आहे. याच्यामुळे खूप छान असा सुगंध या भाजीला येतो. त्यानंतर मी काळा तिखटाचा मसाला टाकला आहे आणि मी इथं जो कच्चा मसाला वापरला होता त्याची पावडर मी घरी अगोदरच बनवून ठेवलेली आहे. आयत्या वेळेस टाकते, कारण ते बनवायला फार वेळ लागते. त्याची ह्याच्यामुळे ह्या भाजीची चव फार दुपटीनं वाढते. आता मी जे स्वच्छ पुसून घेतलेल्या आणि चार चॉप लावलेल्या ज्या भेंड्या होत्या, म्हणजे चार मधून एक भेंडी उभी करून त्यानंतर आडवी अजून कापायची आणि त्याचं देठ आणि शेंडा जे आहे ते काढून टाकायचं. अशा मी भेंड्या आता या तेल ह्या ग्रेव्हीमध्ये टाकून मस्त अशा मी वरून मीठ टाकून आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आणि वरून मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि आपल्याला ही व्यवस्थित अशा आता भेंड्या परतून घ्यायच्या आहेत. आणि हे शिजण्यासाठी आपल्याला आता त्याच्यावर पहिल्यांदा काय करायचं आहे, उलताण्याने हलवून त्यानंतर आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवलं की साधारणतः दहा ते पंधरा मिनिटं भेंडी अजिबात हलवायची नाही. ही महत्त्वाची ट्रिक आहे, कारण भेंडी जर हलवली तर काय होतं, भाजी चिकट होती. यासाठी आपण झाकण लावलं की दहा मिनिटं काही हालचाल करायची नाही, अधूनमधून चेकसुद्धा करायचं नाही. त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपली मस्त अशी तोंडाला पा बघितलं की तोंडाला पाणी सुटणारी अशी भेंडी बनवून तयार आहे. आणि चला मी आता सर्व करून दाखवते. भेंडी तयार झाली आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला? आमचा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा, म्हणजे नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. आणि आमच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास धन्यवाद.